नळदुर्ग येथील फिनिक्स जी चॅम्प अबॅकस क्लासेसच्या विद्यार्थ्यांनी राज्यस्तरीय अबॅकस स्पर्धेत मोठं यश मिळवलं आहे. त्यांच्या मेहनतीमुळे ते राज्यस्तरीय अबॅकस चॅम्पियन ठरले आहेत.
वा, ही तर खूपच अभिमानास्पद गोष्ट आहे. प्रेम प्रतापसिंग हजारे राज्यस्तरीय अबॅकसचा सुपरस्टार आहे आणि श्रेयती सोमनाथ मोरे राज्यात पहिली आली आहे. अमर गोविंद बंडगर दुसरा आला आणि रोहित ज्ञानेश्वर सांगावे तिसरा. अस्तिक, रुद्र आणि इतर अबॅकस विजेत्यांनाही खूप खूप अभिनंदन. सगळ्यांनी खूप चांगलं काम केलं आहे.
अगदी बरोबर. विद्यार्थ्यांच्या या घवघवीत यशामुळे त्यांचे मार्गदर्शक शिक्षक एस. एस. कांबळे सरांना राज्यस्तरीय बेस्ट अबॅकस टीचर अवॉर्ड मिळालं. ही खरंच शिक्षण क्षेत्रातली एक मोठी कामगिरी आहे. या यशाबद्दल शिक्षक, पालक आणि स्थानिक नागरिकांकडून विद्यार्थ्यांचा खूप अभिनंदन आणि कौतुक होत आहे. हे खरंच प्रेरणादायी यश आहे. सर्व यशस्वी विद्यार्थी आणि त्यांच्या शिक्षकांचं अभिनंदन. त्यांच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.